या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स, बंद नवे दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय, जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण बातमी सविस्तर पाहणार आहोत येवला नगर परिषदेच्या उमेदवारी संदर्भात. येवला नगर परिषदेमध्ये मोठे शक्ती प्रदर्शन करत राजेंद्र लोणारी व रुपेश दराडे यांच्याकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. राजेंद्र लोणारी यांना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व भारतीय जनता पार्टी यांच्यातर्फे उमेदवारी देण्यात आली असून रुपेश दराडे यांना शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे उमेदवारी देण्यात आली. फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवशी राजकीय पक्षांकडून नगराध्यक्षपदाची उमेदवारी कोणाला दिली जाणार याबाबत कमालीचा सस्पेन्स ठेवण्यात आला होता. सुरुवातीला भाजपकडून आग्रही असलेले रुपेश दराडे यांनी शिवसेना शिंदे गटाच्या तिकिटावर लढण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या फॉर्म भरण्याप्रसंगी शिक्षक आमदार किशोर दराडे, माजी आमदार नरेंद्र दराडे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे हे उपस्थित होते. दुसरीकडे भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे राजेंद्र लोणारी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. या प्रसंगी नाशिकचे माजी खासदार समीर भुजबळ, भारतीय जनता पार्टीचे निरीक्षक लक्ष्मण सावजी, भुजबळ ब्रिगेडचे सेनापती दिलीप खैरे, ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, माजी नगराध्यक्ष हुसेन शेख आदी मान्यवर उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला. सविस्तर बातमी पाहण्यासाठी पाहत रहा SK9 Yeola news.
Yeola नगरपालिका 2025 सार्वत्रिक निवडणूक मी नगराध्यक्षपदासाठी शिंदे शिवसेनेकडनं माझं नामांकन आज दाखल केलेलं आहे. आमदार किशोर दराडे, आमदार नरेंद्र दराडे आणि या गावचे संस्थापक माणिक भाऊ शिंदे यांच्या आशीर्वादाने मी ही उमेदवारी करत आहे. येवल्या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी माझी ही उमेदवारी आहे. सर्वात प्रथम तर नागरिकांची मेन समस्या म्हणजे येवल्याला रोज पाणी मिळावं हा आमचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जो गेल्या 15 वर्षापासून विस्थापित गाळेधारकांचा प्रश्न आहे, गाळे बांधून रेडी आहे पण अद्यापही गाळेधारकांना गाळे मिळाले नाही, हा आमचा मेन अजेंडा आहे. याचबरोबरीने गावातल्या मूलभूत गरजा, रस्ते, लाईट, पाणी, गटार, बाजारस्थळासाठी जागा नाही, अशा येवल्या शहरात बरेचसे असे विकासाचे कामं अजूनही प्रलंबित आहे. आणि आमदार किशोर दराडे, आमदार नरेंद्र दराडे यांच्या मार्गदर्शनाने मंत्रालयातनं मोठ्या प्रमाणात ऑलरेडी 100 कोटीचे कामं सुरू आहे आणि भविष्यातही माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, नगरविकास मंत्री यांच्या माध्यमातून हजारो कोटी रुपयाचे कामं येवल्यात प्रस्तावित आहे. त्याकरता शिंदे साहेबांचा उमेदवार येवलेकरांनी निवडून द्यावा ही विनंती.
समीकरणं सगळीकडे बदलतच आहे.
आणि येवल्यात तुमच्या युतीमध्ये जर बिघाडी होत असेल तर आम्ही मिठाचा खडा टाकलाच पाहिजे. आज किशोर भाऊ आमदार साहेब हे येवला विकासाच्या दृष्टिकोनातनं खूप आग्रही असतात आणि त्या पार्श्वभूमीवर आम्ही या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाकरता जो शिंदे गटाने उमेदवार दिलेला आहे त्या उमेदवारासोबत राहण्याचा आमचा निर्णय झालेला आहे. तसे नगरसेवक पदाकरता काही उमेदवार इकडे तिकडे असले तरीही नगराध्यक्ष पदाकरता या ठिकाणी आम्ही रुपेश भाऊ लक्ष्मण दराडे यांच्याकरता आग्रही राहणार आहोत आणि त्या दृष्टीने सबंध येवलेकरांना आवाहन करणार आहोत का या निवडणुकीमध्ये येवल्याचा विकासाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवा आणि या निवडणुकीमध्ये शिंदे गटाचे उमेदवार आहे त्यांना आपण भरघोस मताने विजयी करावं अशी विनंती.
YEOLA नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी राजेंद्र लोणारी यांना उमेदवारी दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपची युती बघायला मिळते, काय समीकरण?
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय भुजबळ साहेब, आदरणीय गिरीशजी महाजन यांच्या प्रयत्नातून आणि एका संकल्पनेतून जे आहे ही युती इकडे येवल्यामध्ये जे आहे झालेली आहे. त्यांनी पुढाकार घेतला आणि त्यांच्या चर्चेअंती जे आहे की महाराष्ट्रामध्ये जे आहे ज्या पद्धतीने ह्या युतीमध्ये आपण एकत्रितरित्या काम करतो तसंच या येवल्यामध्ये सुद्धा एकत्रित काम करण्याच्या दृष्टीने आम्ही हे दोन पक्ष जे आहे त्या एकत्रितरित्या निवडणूक लढायची ठरवलेली आहे. नगराध्यक्ष पदाचे जो आमचे उमेदवार जे आहे राजेंद्रजी लोणारी यांचा आम्ही फॉर्म भरलेला आहे आणि त्याचबरोबर काही जागांवर जे आहे भाजपचे उमेदवार राहणार आहे, काही जागांवर जे आहे राष्ट्रवादीचे उमेदवार उभे राहणार आहेत. अशा पद्धतीची हे युती झालेली आहे.
तो महायुतीतला घटक पक्ष असलेला शिवसेना शिंदे गटाने उमेदवार दिला आहे, सोबत राष्ट्रवादी शरद पवार गटाची मदत घेतली आहे, काय?
असं आहे की ह्या लोकल बॉडीच्या निवडणुका आहे आणि त्या लोकल बॉडीच्या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी समीकरणं झालेली आहे. काही ठिकाणी जे आहे राष्ट्रवादी आणि शिवसेना आहे, काही ठिकाणी शिवसेना आणि भाजप आहे, काही ठिकाणी भाजप आणि राष्ट्रवादी आहे. तर असे वेगवेगळे समीकरणं वेगवेगळ्या ठिकाणी झालेले आहे. पण येवल्यामध्ये जे आहे हे भाजप आणि राष्ट्रवादी असं हे समीकरण झालेलं आहे.
भाऊ, सीटांची जुळवाजुळव करताना जे वाटप सीट देण्यात आलं, बरीच दमछाक झाली तुमची. भाजपचे काही नाराज आहेत असं बोललं जात आहे.
हे बघा, ज्या सीट्स आहेत त्याच्यामध्येच आपल्याला बोलायचं आहे की त्याच्या पुढे तर जाऊ शकत नाही. तर काही जणांना कमी सीट मिळणार, काही जणांना जास्त मिळणार, काही आमचे नाराज होणार, काही त्यांचे नाराज होणार. परंतु एकदा फॉर्म भरल्यानंतर मग सगळे माघारी वगैरे सगळं झाल्याच्या नंतर सर्व BJPचे असो किंवा राष्ट्रवादीचे असो, सर्वजण जे आहे एकत्रितरित्या जे आहे ह्या निवडणुकीला सामोरं जाणार.
हो, thank you.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांचा सगळीकडे जो प्रयत्न राहिला महाराष्ट्रभर स्थानिक स्वराज्य संस्था की जास्तीत जास्त आपले महायुतीमधले पक्ष कसे सामावून घेता येतील. 500 ठिकाणी निवडणूक आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेची स्थानिक गणितं प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी असतात. आज आपण YEOLA नगरपालिकेच्या निमित्तानं आपल्या इथले जे गिरीशजी महाजन आपले पार्टीचे आमचे पालक आहेत, या क्षेत्राचे जे निवडणूक प्रभारी म्हणून जे आहेत जिल्ह्याचे, ते आमचे डॉक्टर राहुल आहेर आहेत आमदार साहेब, आपल्या माजी मंत्री भारती पवार त्याच्यासोबत आहेत, त्यांच्या मदतीला आम्ही आहोत. परंतु YEOLA नगरपालिकेमध्ये जसं प्रदेशाच्या रचनेतून माननीय मुख्यमंत्री महोदय आणि नामदार भुजबळ साहेब यांच्या संवादातून जे काही या ठिकाणी युती या ठिकाणी संपन्न झालेली आहे, आम्ही येवल्याच्या विकासाकरता आम्ही या निवडणुकीमध्ये सोबत आहोत.
उमेदवार जरी राष्ट्रवादीचा असला तर भाजपची किती ताकद आपण म्हणजे कशा पद्धतीने ताकद या उमेदवाराच्या मागे?
असं आहे, भाजप हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि सतत चालणार आहे. गेल्या 50 वर्षापासूनचा पक्ष आहे आणि येवल्यातलं भाजपचं काय स्थान आहे हे मी तर बाहेरून आज आलो, आपल्या सगळ्यांना जास्त माहिती आहे. जनसंघाच्या काळामध्ये पण ही नगरपालिका भाजपकडे होती, त्यावेळेस परिस्थिती वेगळी होती. मध्यंतरीच्या काळामध्ये ज्या काही नवीन नवीन बदल होत गेले, आता जी राजकीय स्थिती आहे, आता आम्ही महायुती म्हणून राज्यामध्ये आहोत, त्याच्या महायुतीतल्या घटक पक्षांना विचारात घेऊन जास्तीत जास्त कसं न्याय देता येईल तो प्रयत्न आपण केलेला आहे.
तर लगेचच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहेत, त्याबाबत असं समीकरण पुढे बघायला मिळू
YEOLA नगर परिषद निकाल आला की त्याच्यावरती बोलू.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious AC room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, YEOLA.